बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षकांसाठी एक नवीन निर्देश आला आहे. काय आहे हे प्रकरण? चला बघूया. तर प्रश्न असा आहे की शिक्षण क्षेत्रातला सरकारी कर्मचाऱ्यांना आता UDID card compulsory आहे का? हे बघा, हे आहे ते अधिकृत परिपत्रक. जिल्हा परिषद बुलढाण्याने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला काढले. सोप्या भाषेत सांगायचं तर सगळ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या UDID कार्डची माहिती तपासायची आहे. आणि हा आदेश बघा, गटविकास अधिकाऱ्यांपासून ते सहाय्यक शिक्षकांपर्यंत सगळ्यांना लागू आहे. तर ह्या सगळ्या प्रक्रियेचा केंद्रबिंदू आहे UDID कार्ड, जे दिव्यांगांसाठी एक युनिक I D आहे. या सगळ्यांची माहिती गोळा करून त्याचा एक एकत्रित रिपोर्ट बनवून पुढे पाठवायचा आहे. आणि हो, हे काम पूर्ण करण्यासाठी एक डेडलाईन सुद्धा ठरवली आहे. रिपोर्ट जमा करण्याची शेवटची तारीख आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. ही प्रक्रिया अगदी सरळ आहे. कर्मचारी ओळखा, कार्डची माहिती घ्या, फॉर्म भरा आणि वेळेत जमा करा. एक मिनिट, ही माहिती कोणत्याही फॉर्मॅटमध्ये नाही चालणार. ह्यासाठी एक ठरलेला नमुना आहे.
हा बघा, हा आहे तो ऑफिशियल फॉर्मॅट. याच नमुन्यात माहिती द्यावी लागणार आहे.
यामध्ये कर्मचाऱ्याचं नाव, पद, दिव्यांगत्वाचा प्रकार आणि UDID कार्डची सगळी माहिती द्यायची आहे. म्हणजे काय करायचंय? नवीन फॉर्मॅट वापरायचा आणि वेळेत रिपोर्ट द्यायचा, बस. परिपत्रकात अगदी स्पष्ट लिहिलंय, डेडलाईन आहे आठ डिसेंबर आणि ती पाळावीच लागेल. पण मग या सगळ्याचा परिणाम काय होईल? खरंच पारदर्शकता वाढेल का?